नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही आदिवासी समाजातील विद्यार्थी असाल आणि post matric scholarship तुमची अजून मिळालेली नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण महाराष्ट्र शासनाने शिष्यवृत्तीसाठी 251 कोटी रुपयांचा मोठा निधी मंजूर केला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे GR जारी केला आहे. हा GR संबंधित आहे अनुसूचित जमाती म्हणजे ST विद्यार्थ्यांच्या मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजनेशी. हा निधी भारत सरकार पुरस्कृत post matric scholarship scheme अंतर्गत देण्यात आला आहे. तर निधी कशासाठी देण्यात आला? तर या GRनुसार शैक्षणिक वर्ष 2024-25 म्हणजे दुसरा हप्ता देण्यासाठी आणि शैक्षणिक वर्ष 2025-26 पहिला हप्ता देण्यासाठी भारत सरकारने महाराष्ट्र राज्याला एकूण 267.40 कोटी रुपये निधी वितरित केला आहे. तर केंद्र व राज्य हिस्सा किती? तर या योजनेमध्ये खर्चाचे वाटप असे आहे. केंद्र सरकार हिस्सा 75% आणि महाराष्ट्र राज्य हिस्सा 25%, या दोन्ही मिळून एकूण 251.7 कोटी रुपये शिष्यवृत्ती वाटपासाठी खर्च करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तर निधी कोणाला देण्यात आला? तर हा संपूर्ण निधी आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना नियंत्रक अधिकारी म्हणून देण्यात आला आहे. तो पुढे जिल्हा स्तरावर प्रकल्प अधिकाऱ्यांमार्फत विद्यार्थ्यांच्या खात्यावर शिष्यवृत्ती जमा करतील. नंतर निधीचा उपयोग कसा होणार? तर या GRमध्ये स्पष्ट सांगितले आहे की फक्त प्रलंबित म्हणजे पेंडिंग शिष्यवृत्ती अर्ज post matric scholarship अंतर्गत आणि नियमांप्रमाणेच रक्कम वितरित केली जाईल आणि खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियमावलीचे काटेकोर पालन करणे बंधनकारक आहे. तर नंतर पुढील निधी कसा मिळणार? तर खर्च झाल्यानंतर विद्यार्थ्यांची यादी, उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट ही सर्व माहिती आदिवासी विकास विभागाला सादर करावी लागेल. त्यानंतरच पुढील निधी मंजूर केला जाईल. नंतर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती पाहूया. जर तुमची शिष्यवृत्ती अजून आलेली नसेल तर महाडीबीटी पोर्टलवरील स्टेटस तपासा. कॉलेज किंवा समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क ठेवा. हा GR तुमच्या शिष्यवृत्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.